नौदल दिनानिमित्त राजकोट येथे 8 महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आज मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे कोसळलाय. ही घटना दुपारी 1 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेतली. तहसीलदार, पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान आमदार वैभव नाईक यांनी राजकोट येथे भेट देत पाहणी केली. 8 महिन्यातच पुतळा कोसळला ही दुर्दैवी बाब असून या घटनेचा आपण तीव्र निषेध करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राची अस्मिता आहेत, त्यामुळे निकृष्ट काम करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. तर यावेळी शिवप्रेमींनी शांतता बाळगावी असं आवाहन त्यांनी केलंय. 4 डिसेंबर रोजी नौदल दिनानिमित्त नौदल विभागाच्या वतीने राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला होता. या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं होतं. हा पुतळा शिवप्रेमींसाठी आकर्षक ठरला होता. गेले 2-3 दिवस किनारपट्टी भागात वादळी वारे व मुसळधार पाऊस सुरू आहे. यातच आज दुपारी वादळी वाऱ्यामुळे राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा पायातून तुटून कोसळला. स्थानिकांना हा प्रकार लक्षात येताच त्यांनी यांची माहिती प्रशासनास दिली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक शिवप्रेमींनी राजकोट येथे धाव घेतली. तहसीलदार वर्षा झालटे, नायब तहसीलदार गंगाराम कोकरे, पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे हे ही पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. पुतळा कोसळल्यानं शिवप्रेमी संतप्त बनले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची जादा कुमक मागवण्यात आली आहे. पुतळ्याच्या ठिकाणी कोणालाही जाण्यास प्रतिबंध करण्यात आलाय.
नौसेनेवर धावून दाखवलं टाकलं की असं होणार नाही ना. आपण आधी FIR दाखल केली पाहिजे. तुम्ही आज संध्याकाळपर्यंत करा, नाहीतर आम्ही संध्याकाळी परत आहोत. आम्हाला काय ह्यांचं राजकारण करायचं नाही, परंतु संध्याकाळपर्यंत FIR दाखल होईल. बरोबर. अरे मग काय तो ते तपास होते ना, त्यांचं काय होतं ते तपास होईल. तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी बोला, तुम्ही वरिष्ठांशी बोला. FIR एखाद्या बोलणार आता एखाद्या वेळी हां, आणि कुठे नाही, साहेबांना माहिती आहे ना की हा अधिकृत पुतळा आहे, अनधिकृत नाही, अधिकृत आहे.
आपण काय बांधतोय त्याचं भान सुद्धा असलं पाहिजे ना. ते काय एखादं घर नव्हे.
एखाद्या अधिकृत पुतळ्याकडे काहीतरी गोष्टी दुर्दैवाने चुकीची गोष्ट घडली तर आपण ताबडतोब FIR करू. तुमच्या कॉन्स्टेबलने किंवा तुमच्या सरकारी कोण असेल तलाठी असेल किंवा पोलीस स्टेशन बघा आणि FIR दाखल करा पाहिजे. मग काय तपास होईल, हे होईल, मग आम्हाला सांगता येईल. आणि मग ते सील करा तुम्ही सगळं आणि मग हे करा. नाही तर काय इथे आता लोकांचं काय म्हणणं आहे ते लोक सांगतील तुम्हाला, पण आमचं ते म्हणणं आहे की FIR दाखल करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा आज निकृष्ट कामामुळे कोसळला, याबद्दल आम्हाला अतीव दुःख होतं आहे. शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो. खरं तर गेल्या 6 महिन्यापूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यावेळेस इथल्या स्थानिक लोकांनी सुद्धा त्यावेळी पुतळ्याच्या कामासंदर्भात तक्रारी केल्या होत्या, वृत्तपत्रात सुद्धा आल्या होत्या, परंतु त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे विरोध करतायत ते आपल्या विरोधात असा त्यांनी समज करून घेतला. परंतु आपण म्हटलं की पाठीमागे 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्याचा एकही चिरा ढासळला नाही, परंतु 6 महिन्यापूर्वीच इथले जे काम होतं ते ढासळलं होतं. स्थानिक नागरिकांनी त्या संदर्भात वारंवार तक्रार केल्या होत्या आणि सगळेच पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून हा पुतळा या ठिकाणी करण्यात आला. परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरं तर सरकार आपली भूमिका आपले हे दुसऱ्यावर ढकलतील, वायुसेनेकडे पुतळा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र सरकारने ह्याच्यासाठी खर्च केलेला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे नोंद झाले पाहिजेत, नाहीतर शिवप्रेमी म्हणून आम्ही तीव्र असं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर आम्ही करणार आहोत. आणि या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे काही बेकायदेशीर कामकाज झालं त्याचा आम्ही निषेध करतो. आणि त्याचबरोबर मालवण तालुक्यातील शिवप्रेमींना मी विनंती करतो की आपण शांततेत हा निषेध व्यक्त करायचा आहे. शिवप्रेमी कुठलाही उद्रेक करू नये आणि शांततेमध्ये पाळावी पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे. आणि त्यामुळे या पुतळ्याच्या बांधकामामध्ये, या पुतळ्याच्या बसवण्यामध्ये, या पुतळ्यामध्ये जो काही हलगर्जीपणा असेल, आपण बघितलं असेल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं, लोखंडी वापरलं गेलं, ते 6 महिन्यात वर्षभरातच खरं तर गंजतं. आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला आहे की याची चौकशीला सरकारने वेगळी समिती नेमली पाहिजे, नाहीतर आम्ही शिवप्रेमी म्हणून तीव्र आंदोलन करू.